jaybhim, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
मग करायची नाही, अकरणीय आहे. कुशल कुशलच कर्म संपादन करायची. सच्चित पर्योदपन एतंग बुद्धानंग सासनं, बुद्धान सासन असं आहे, पण त्याचं वाचन करताना एतंग बुद्धा न न वर अनुस्वार द्या, बुद्धान सासन असं आहे ना, बुद्धानंग म्हणजे बहुवचन होतं. एकाच बुद्धांनी हे सांगितलेलं नाही, सगळ्याच बुद्धांनी हेच सांगितलं. काय सांगितलं? सर्व प्रकारची पापकर्म करायची नाही, कुशल कुशलच कर्म, पुण्य पुण्यच कर्म करायची असतात, कुशल कुशल कर्मच संपादन करायची. आणि सच्चित पर्योदपन, आपल्या चित्ताची परिपूर्ण परिशुद्धी करणं. आपलं चित्त दूषित आहे, चित्त दूषित आहे, शुद्ध नाही आहे. सच्चित पर्योदपन, आपल्या चित्ताची परिपूर्ण परिशुद्ध चित्ताचंही शुद्धी करणं, हेच सगळ्याच बुद्धांचं सांगणं आहे. सासन म्हणजे सांगणं आहे, बोलणं आहे, उपदेश आहे, धम्मदेसना आहे. हाच उपदेश आहे सगळ्याच बुद्धांचा, आपल्या चित्ताची परिपूर्ण परिशुद्धी करणं. पहा, तीन गोष्टी प्रामुख्याने आलेल्या आहेत या गाथेमध्ये. सोपं कसं समजावून सांगायचं आहे, कठीण वस्तू विषय सोप्या भाषेत कसं समजावून सांगायचं. सर्व प्रकारची पापकर्म न करणं, करायची नाही. यामध्ये सुत्तपिटक आला आहे, सुत्तपिटक भरला आहे. सुत्तपिटकामध्ये एकवीस हजार धम्मस्कंद भरलेले आहेत. एकवीस हजार चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदांमध्ये हा सद्धम्म साठवलेला आहे. त्या पहिल्या एवढ्याशा गाथेमध्ये सब पापस्स अकरणं, कुशलच सर्व प्रकारची पापकर्म करायची नाही, कुशलच उप कुशलच कुशलच कर्म संपादन करायची. याच्यात विनय पिटक आलेला आहे.
सर्व प्रकारची पापकर्म करण्यासाठी हे चंचल चपळ चित्त ना, शुद्ध चित्त नाही. तुम्ही सगळे लोक, तुम्ही हिंदू असा की बौद्ध असा की जैन असा की शीख असा की यहुदी असा की ईसाई असा की मुस्लिम असा, ब्राह्मणोत्तर की ब्राह्मणेतर असा की कोणी काळे असा की गोरे असा, या देशातले की त्या देशातले, या वंशाचे की त्या वंशाचे असा, तुम्ही सगळे लोक रागरंजित, द्वेषदूषित आणि मोहमुळीत होऊन कायावाच्या मनाने काम करताय. म्हणून जगात दोन व्यक्ती एक नाही आहेत. तुम्ही नवरा बायको तरी एक आहात का? नाही आहे. एका काळजाची देठ जरी असली, एका आईची दोन लेकरं असली तरी एक नाही आहे. आपल्या देशाचा माजी संरक्षण मंत्री माझा मित्र होता प्रमोद महाजन, देशाचा संरक्षण मंत्री होता. त्याच्याच भावाने त्याला गोळ्या घालून ठार मारलं. कुठे गेली भाऊबंदकी? हा शरद बोबडे आहे ना, तो रिटायर झालाय, सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश. त्याच्या बहिणीची हकीकत, आमच्या nagpur चा तो. काय झालं, त्याची बहीण एकुलती एक, बहिणीला एकच मुलगा, तो M B B S doctor आहे. एकुलती एक सून, तीही M B B S M D मेडिसिनमध्ये. एकुलता एक नातू, त्याचं नाव नितून, नितून म्हण नितीन म्हणून बघा, तोही सॉफ्टवेअर इंजिनियर. लहानाचा मोठा झाला, तो आजीकडेच झालाय, आजीकडेच, आईवडिलांकडे नाही राहिला. एकुलता एक नातवंड आहे, एकुलता एक. ऑस्ट्रेलियाला गेला, सॉफ्टवेअर इंजिनियर झाला. आणि दोन हजार बावीसला ना तो जानेवारी महिन्यात आला इथे भारतात. आणि तो आजीकडेच गेला. आजीचा जुना काही खमोरा बिमोरा काही आहे काय गाडगुड करून म्हणून पाहू लागला टगा. आणि त्या टग्यासाठी, सोना नाण्यासाठी आजीचा खून केला. आता तुरुंगामध्ये सडतोय. बक्षीस मिळालं ना? बक्षीस मिळालं का? तुरुंगामध्ये सडतोय आता, nagpur च्या तुरुंगात आहे तो. किती पश्चाताप करत असेल. म्हणजे कर्म करायला वेळेवर हे दूषित चित्ताने कर्म करतो माणूस, आणि परिणाम जेव्हा उलटा आला तर किती व्याकुळ होतो माणूस. तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी चढाव उतार येतात. तुम्ही हिंदू असा की बौद्ध असा की जैन असा की शीख असा की यहुदी असा की ईसाई असा की मुस्लिम असा, ब्राह्मण असा की ब्राह्मणेतर असा, काळे असा की गोरे असा, या वंशाचे की त्या वंशाचे, सगळ्यांच्या घरात भांडी कुंडी वाजतात, तू एक मी एक, तू एक मी एक, तू एक मी एक. जराशी शांती, सुख आणि समाधान नाही. ताणतणाव, झगडा झुगडा झाला ना, आमचा बाप ओठावर मिशी, ताकद काही नाही राहिली बरं, पाहूनच घेईन म्हणतात. एवढी भांडी कुंडी वाजतायत, माझं ऐकलं नाही माझ्या पोराने, अरे चल बाहेर. जे सूम जळतो ना तरी पीळ जात नाही म्हणतात. अहंकार अशी वस्तू आहे, अशी गोष्ट आहे. मी मी आणि माझं मार. माराला तुम्ही पाहिलं का? मार तुम्हाला दिसला? आज गोष्टी करता करता मारावर प्रवचन देऊ म्हटले. मार म्हणजे महार नाही, नाही तर चुकीचं समजाल. मार म्हणजे समजलं तुम्हाला? मार म्हणजे समजलं का काय आहे मार? वाईट विचार. पहा, ते सज्जन काय म्हणतात, मार म्हणजे वाईट विचार. विचार वाईटच असतात. विचार म्हणजे समजलं ना, मन विचार करते कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर, आणि नेहमी तुम्ही दूषितच विचार करताय ना, तर तुम्ही जो विचार करता तो नेहमीच वाईट काम करता. तुम्हाला वाईट कामं करण्याची सवय झाली आहे. असंच आहे. तुम्ही सगळेच लोक, तुम्ही हिंदू असा की बौद्ध असा की जैन असा की शीख असा की यहुदी असा की ईसाई असा की मुस्लिम असा, आर्य असा की अनार्य असा, तुम्ही सगळेच लोक वाईट कामं करता, हे खरं आहे. पण चांगली कामं कोणती? बरं झालं babasaheb आंबेडकरांच्या जातीत तुम्ही जन्माला आला. ते महाराजचं पोरग लई मोठं झालं, भारी शिकलं, बॅरिस्टर झालं, देशाची घटना लिहिली, टायकोट घालू लागलं. एवढा मोठा हा या देशाचा राजा ना, राजाचा पुत्र आता राजा नाही, मतपेटीतून आता राजा निर्माण होईल. बाबासाहेबांनी प्रत्येक माणसाला, या देशातल्या नागरिकाला राजा बनवलं. राजा राजा बनण्याचा अधिकार दिला. कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला.
तर एवढं मोठं काम म्हणजे babasaheb आंच्या या पुतळ्यावर ना तुम्ही आपलं मुंडकं कापून टाकलं चराचर तरी babasaheb आंचे उपकार तुम्ही खंडवू शकणार नाही. हे आम्ही दिसतो हे चिवरधारी आहे ना, हे चिवरधारी लोक दिसतात ना, हे babasaheb आंच्याच मुळं babasaheb आंची प्रेरणा घेऊनच यांच्या अंगावर चिवर आले. समजलं? ते भाकरीवर babasaheb आंची सही आहे गाणं तर ऐकलं ना तुम्ही? कडूबाईचं, कडूबाईचं किती गोड गाणं आहे ते. नाव आहे कडूबाई, पण किती गोड गाणं गायलं तिने. भाकरीवर सही पाहिली तिने babasaheb आंची. म्हणजे babasaheb आंना एवढं जे महत्व आलं हे या देशापुरतं नाही आहे, या देशापुरतं नाही आहे, या जगापुरतंही नाही आहे. ज्यांना डिग्री, सगळ्यात मोठी डिग्री दिली गेली, ते डिग्री म्हणजे बोधिसत्व आहे. M A, P H D, D S C, L L D, D Litt, bar at law, barrister झाले. एवढ्या मोठ्या डिग्र्या घेणारा हा महा हा युगपुरुष युगावर छाप टाकून गेला. पण बोधिसत्व ही डिग्री काही कुठल्या माणसांनी कुठल्या विद्यापीठातनं घेतली गेली नाही. पंचवीसशे भिक्षू, दोन हजार पाचशे भिक्षू, एकोणावीसशे चौपन्न ते छप्पन्न दोन वर्ष वैशाख पौर्णिमेपासून दोन हजार च एक एकोणावीसशे चौपन्नच्या तर छप्पन्नच्या वैशाख पौर्णिमेपर्यंत अडीच हजार भिक्षू एकत्र येऊन भगवंतांच्या चौऱ्याऐंशी हजार धम्मांचं संगायन, धम्म स्कंदांचं संगायन केलं. त्यामध्ये एकवीस हजार धम्मस्कंद ही सुत्त पिटकातले, एकवीस हजार धम्मस्कंद हे विनय पिटकातले आणि चौऱ्याऐंशी हजार ध बेचाळीस हजार धम्मस्कंद हे अभिधम्म पिटकातले. एकूण चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदांमध्ये ही बुद्धवाणी संग्रहित आहे. या चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदांचं संगायन केलं गेलं दोन वर्ष. या सुत्त पिटकामध्ये शिलाचं कसं पालन करायचं, सुत्त पिटकामध्ये भगवान बुद्धांनी वेगवेगळे मनुष्य लोकांना वा देवता लोकांना जो जो उपदेश केला तो संग्रहित उपदेश सुत्त पिटकामध्ये एकवीस हजार धम्मस्कंदांमध्ये.
विनय पिटकामध्ये ज्याला शील, उपासक, उपासिका, भिक्खू आणि भिक्खुणी हे चार मोठे मोठे धम्माचे पिलर आहेत, आधारस्तंभ आहेत. हे चारही आधारस्तंभ परिपक्व होण्यासाठी शिलाची जोड पाहिजे. नाहीतर शिक शिकलेल्या लोकांनी कसं फसवलं, babasaheb बोलले ना, धोका दिला असं म्हटलं त्यांनी. मी एकटा पाचशे ग्रॅज्युएट लोकांना भारी आहे, babasaheb म्हणत, एकटा मी पाचशे लोकांना भारी आहे, पाचशे ग्रॅज्युएट लोकांना. एक एक आपल्या समाजातला असा एक ग्रॅज्युएट होईल, माझ्यासारखा सा शिकेल, उच्च शिक्षणासाठी जाईल, तर किती मोठं सारं जग बदलवण्याची क्षमता त्याच्यामध्ये येईल. पण तो आपल्या घरात गाडी घोडीतच दमून राहिला, तो तो घराच्या बाहेर काही आला नाही. babasaheb म्हणून शिक्षित लोकांनी धोका दिला असं ते बोलून गेले. बाबासाहेबांचा हा ज्या त्याग आहे ना, म्हणतो त्याग, त्याग म्हणजे सर्वस्व अर्पण करणं. आपण जगतो ते कुणासाठी जगतो? रमाई जगली ती बाबासाहेबांसाठी जगली, स्वतःसाठी जगली पण ती बाबासाहेबांसाठी जगली. गोवरीतनं बॅरिस्टर उभा केला, शेणाच्या गोवरीतनं बॅरिस्टर उभा केला, हा तिचा त्याग. चार मुलांचा बळी गेला, पण या असंख्य मुलांसाठी मात्र babasaheb बोधिसत्व झाले. या बोधिसत्वाच्या पारमितांचा संग्रह करण्यासाठी जो रमाईचा त्याग आहे, त्यामुळे रमाईला त्यागमूर्ती म्हटलं जातं. त्यागमूर्ती, त्यागमूर्ती सर्वसाधारण डिग्री नाही आहे. सगळ्याच बाबासाहेबांसाठी सगळ्या गोष्टींचा त्याग. babasaheb अलग अलग पत्र लिहितात रमाईला, पत्र लिहितात, रामू तू खुश आहेस ना? एक बॅरिस्टर माणूस, आणि एक एक अक्षर ओळख शिकवून पत्र लिहायला लागली रमाई. बरोबर ठीक आहेस ना? काय सांगेल रमाई? हा हा मी सगळं सांभाळून घेते, तुम्ही बरे आहात ना? एका पावाचा तुकडा आणि कपभर चहा. बाबासाहेबांचे अनुभव आहेत ना.
अठरा अठरा तास अभ्यास करत. कालिना युनिव्हर्सिटीची आमची ही सगळी M A P H D करणं पी एच डी करणारी पोरं आहेत आपली. त्यांनी babasahebांचा जयंती उत्सव चौदा एप्रिल आला ना, babasaheb अठरा अठरा तास अभ्यास करायचे, अठरा अठरा तास. आणि त्या मुलांनी मला बोलवलेलं, मी काही गेलो नाही. चौदा एप्रिलला मी महूला होतो आणि कॉन्फरन्स कॉन्फरन्सवरती मला घेतलंय. म्हणते आम्ही ना चोवीस तास किमान अठरा तास अभ्यास करून babasahebांचा हा जयंती दिवस साजरा करू. मी म्हटलं babasahebांची बरोबरी करणं ही काही साधी गोष्ट नाही, ऐऱ्या गैऱ्यांची गोष्ट नाही आहे. तुम्ही बिमार बिमार पडले तर, कारण एक दिवस आपण प्रयोग करतो, तो अठरा तास वाचन करत राहिले. मला फोन करतात, म्हणते आम्हाला आशीर्वाद द्या, कॉन्फरन्सवरती घेतले. आता मी तर आशीर्वाद देणाराच प्राणी आहे, म्हटलं भिक्षू म्हणजे आता तुम्हाला आशीर्वादच देईल. पण ती सगळी युनिव्हर्सिटीमध्ये पी एच डी करणारी माणसं, ही पोरं आपली, म्हणते आम्ही अठरा तास आम्ही जागरूक राहिलो, जागरूक राहिलो आणि वाचन करत राहिलो. कशाचा? बुद्धा अँड his dhamma या ग्रंथाचा. या ग्रंथाचे प्रमुख प्रमुख चॅप्टर ते वाचन करत राहिले. आणि मी विचारलं, तुम्ही ही गोष्ट वाचली काय? म्हटलं बघा वाचन, ही गोष्ट वाचली काय तुम्ही? कोणती? डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी हा इंग्रजीमध्ये ग्रंथ लिहिला आहे आणि हा इंग्रजीतला ग्रंथ त्यांनी लिहिला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धांत कथा.